क्रमांक एकवीस सुटला. विठ्ठल केसरी कातर खटावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान एक बाद झाला आणि सहा जण पळत आहेत, सात जण पळत होती, त्यातला एक बाद झाला आणि सहा जणांमध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. सुंदर अशा गाड्या पाहत आहेत, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय सेमीला पात्र? अलीकडे साथेवाडीकर, पलीकडे सातारा रोडकर आणि त्याच्या फड्याल लढत अतिशय सुंदर.
दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडं.
पलीकडे लक्ष द्यावं, गाडी आली. द्या पंच निकाल द्या. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते कारण लढत काटाखेर अशी झाली. गाडी क्रमांक बावीस लावून घ्या. देऊ का?
घ्या, बावीस लावून घ्यायचंय. बावीस मध्ये एकला चंद्रकांत सुखदेव काकडे घानंद जी बी आर अप्पा शेठ जाधव खरसुंडी, दोनला केदारेश्वर प्रसन्न कैलास संजय जाधव खलेडोन बेलेवाडी, तीन वरती सं श्री संत परशुराम बुवा महाराज प्रसन्न येरळवाडी, चार वरती अद्विक वैभव पवार सेरीवाडी, पाच वरती जान्हवी दीपक कोळेकर कोळेकर बोरवेल सातेवाडी, पाच वरती खंडोबा प्रसन्न दोस्ती ग्रुप फलटण प्रशांत भांडवलकर आदत किंग अर्जुन, सहा वरती कैलास वाईन शॉप उमरज हनुमानवाडी.
सात.
नाही, आठला असेल हो, थांबा.
गड क्रमांक एकवीसचा निकाल, एकवीसचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वर नोंदवली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न दीपक चव्हाण दगडेवाडी शंभू.